नमस्कार मित्रांनो, सर्वांना श्री स्वामी समर्थ. माघी पौर्णिमा 1 फेब्रुवारीला आहे. माघी पौर्णिमा. पौर्णिमेच्या दिवशी कोणते उपाय करावे आणि आपल्या घरामध्ये काय काय सेवा करावी हे आज आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. अत्यंत प्रभावी हा योग असा जुळून आलेला आहे. तर सर्वांना श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही? आशा करते की स्वामींच्या कृपेने सर्व काही छान आणि आनंदात असाल. 3 जानेवारीची पहिली पौर्णिमा तर गेली, पण आता येत आहे 1 फेब्रुवारीला 2026ची माघ पौर्णिमा. शास्त्रामध्ये असे सांगितले आहे की या पौर्णिमेला बत्तीसा पौर्णिमा किंवा माघी पौर्णिमा असे म्हणतात. ही एक केवळ तिथी नाही, तर वर्षातला असा एक अनुभव, एक दिवस आहे ज्या दिवशी साक्षात महालक्ष्मी माता पृथ्वीवरती भ्रमण करत असते. आजचा हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या आयुष्यातील एक नवी, तुम्ही तुमच्या आयुष्याला एक कलाटणी देऊ शकतो. तर आज मी तुम्हाला अशा एका वस्तूविषयी सांगणार आहे जे आपल्याला 1 फेब्रुवारीच्या रात्री तुम्हाला तुमच्या उंबरठ्यावर ठेवायची आहे. ही वस्तू तुमच्या घरात काय अशा काही गोष्टी खेचून आणेल ज्याची तुम्ही कधी कल्पनाही केली नसेल. पण सावधान, ही वस्तू ठेवण्याची वेळ आणि पद्धत जर चुकली तर त्याचा परिणाम आपल्याला मिळत नाही. म्हणून ही वस्तू कोणती आहे, तर ती कशी ठेवायची हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या शेवटी सांगेन, कारण त्याआधी तुम्ही तुमच्या उंबरठ्यावर काही भयानक चुका करत असतात. व्हिडिओ पूर्ण पहा, अर्धवट ज्ञान हे नेहमी घातक असते, त्यासाठी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. व्हिडिओच्या पुढे जाण्या अगोदर जर तुम्हाला खरोखर वाटत असेल की या पौर्णिमेच्या दिवशी घरात महालक्ष्मीने आपल्या घरामध्ये पदार्पण करावं, तर आत्ताच्या आत्ता या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ ओम नमो भगवते वासुदेवाय नमः लिहायला विसरू नका. तुमची एक कमेंट तुमच्या नशिबाचे दार उघडू शकते. तर मित्रांनो, चला बघूया 1 फेब्रुवारीची ही पौर्णिमा इतकी खास का आहे, कारण या दिवशी आहे माघी पौर्णिमा, मघा नक्षत्र, मघा आणि चंद्र असा संयोग जुळून आलेला आहे जो तब्बल 70 वर्षानंतर येत आहे. आपण मंदिरामध्ये जातो, उपवास करतो, पण आपल्या घराचा जो सर्वात महत्त्वाचा भाग आहे, उंबरठा आहे, त्याकडे कधी आपण दुर्लक्ष करतो, कधी लक्ष दिलंच नाही. हा तुमचा लक्ष्मण रेषा आहे. गरिबी आणि नकारात्मकता आपल्या उंबरठ्याच्या तिथेच थांबते, म्हणून सुख समृद्धी तिथूनच येते. पण तुम्हाला माहीत आहे का, आपल्यापैकी 90% स्त्रिया उंबरठ्यापाशी अशा काही चुका करतात ज्यामुळे माता लक्ष्मी उंबरठ्यावरूनच परत फिरते. ती एक वस्तू उंबरठ्यावरती ठेवण्यापूर्वी तुम्हाला त्या चुका सुधाराव्या लागतील. मी आज तुम्हाला अशा काही गोष्टी सांगणार आहे की जी आपण आजवर कधी केलं नाही. तर मित्रांनो, ती गुप्त वस्तू उंबरठ्यावर ठेवण्यापूर्वी या दिवशी दुपारी संध्याकाळी करायचं आहे दोन अत्यंत प्रभावशाली उपाय. सर्वात अगोदर सांगते, सर्वात अगोदर कवडीचा उपाय. 1 फेब्रुवारीला सकाळी माता लक्ष्मीच्या चरणाशी एक पिवळी कवडी नक्की ठेवा, त्या अर्पण करा. संध्याकाळी ती कवडी लाल कपड्यात बांधून तुमच्या तिजोरीमध्ये ठेवा. क्रमांक 2, अष्टगंधाचा तिलक. पौर्णिमेच्या दिवशी घराच्या मुख्य दरवाजावर दोन्ही बाजूंना अष्टगंधाने स्वास्तिक काढा. यामुळे आपल्या घराला कोणाचीही नजर लागत नाही. पण हे सर्व उपाय बाजूला आणि ती एक वस्तू उंबरठ्यावर ठेवणं एका बाजूला. अनेक मोठमोठ्या उद्योगपतीच्या घराबाहेर वस्तू एक विशिष्ट पद्धतीने ठेवली जाते, जी कोणालाही सहजासहजी दिसत नाही. तुम्हाला ती वस्तू कशी लपवून ठेवायची हे मी तुम्हाला आता सांगणार आहे. आता आपण या मुख्य दरवाजावर मुख्य वस्तूवरती वळणार आहोत, पण त्याआधी एक गोष्ट लक्षात ठेवा. हा उपाय करताना कोणालाही सांगू नका. अगदी तुम्ही शेजाऱ्यांना किंवा लांबच्या नातेवाईकांना सुद्धा ही गुप्त सेवा कधीच कोणाला सांगू नका. काही लोक म्हणतात की आम्ही खूप पूजा करतो पण पैसा हातात टिकत नाही. याचं एक कारण आहे, तुमची वास्तू तुमची साथ देत नाहीये. 1 फेब्रुवारीच्या रात्री जेव्हा चंद्र पूर्ण प्रकाशामध्ये असेल तेव्हा ही वस्तू तुमच्या घराच्या उंबरठ्यावर असेल. अशी एक ऊर्जा निर्माण करेल की पैसा तुमच्या चुंबकीय शक्तीसारखा खेचला जाईल. ती वस्तू कोणती आहे, ती काय वनस्पती आहे का, एखादा धातू आहे का, एखादा मंत्र आहे का, सिद्ध केलेला एखादा पदार्थ आहे, तर ते जाणून घेण्यासाठी चला आता आपण जास्त वेळ न घेता मी तुम्हाला रहस्यमय वस्तूंचे नाव सांगते. तर मैत्रिणींनो, 1 फेब्रुवारी 2026चा माघ पौर्णिमेला रात्री 10 वाजल्यानंतर तुम्हाला तुमच्या उंबरठ्यावर जी वस्तू ठेवायची आहे ती आहे कापूर आणि 2 भीमसेनी वेलची. हो मित्रांनो, कसा करायचा हा हे उपाय नीट समजून घ्या. एक चांदीची किंवा तांब्याची वाटी घ्या, नसल्यास मातीची पंतीसुद्धा चालेल. त्यात थोडा अख्ख्या वेलची ठेवा, त्या तुटलेल्या नसाव्या. त्यावर 2 वड्या भीमसेनी कापूर ठेवा. ही वाटी तुम्हाला तुमच्या उंबरठ्यावर मधोमध ठेवा आणि कापूर पेटवा. कापूर जळत असताना ही प्रार्थना करा की हे लक्ष्मी माते, या प्रकाशासोबत माझ्या घरातील दारिद्र्य जळून जावो आणि तुझा वास माझ्या घरामध्ये कायमस्वरूपी राहावो. कापूर जळून शांत झाला की त्या वेलचीची जी राख उरेल ती आपल्या उंबरठ्यावर थोडीशी चोळा. ही वेलची आणि कापूर यांचा सुगंध साक्षात विष्णू आणि लक्ष्मीला प्रिय आहे. 1 फेब्रुवारीच्या दिवशी रात्री हा प्रयोग केल्याने तुमच्या घरातील नकारात्मकता नष्ट होऊन अमाप लक्ष्मी तुमच्या घरामध्ये प्राप्त होईल. लक्ष्मी प्राप्तीचे मार्ग मोकळे होतील.
तर मित्रांनो, आपण उंबरठ्यावर वस्तू ठेवणार तर आहोतच, पण तुम्हाला हे माहीत आहे का की उंबरठ्याला देहली का म्हणतात? शास्त्रात असं सांगितलं आहे की ज्या घराचा उंबरठा दररोज सकाळी हळदी पाण्याने पुसला जातो तिथे माता लक्ष्मीला आमंत्रित करण्याची कधी गरज पडत नाही, ती स्वतःहून तेथे येते. सर्वात महत्त्वाची टीप म्हणजे 1 फेब्रुवारीला हा उपाय करण्यापूर्वी तुम्हाला उंबरठा छान धुवून स्वच्छ पुसून गोमूत्र आणि थोडी हळद टाकून स्वच्छ करा. काय टाळावे? पौर्णिमेच्या दिवशी उंबरठ्यावरती कधी कचरा किंवा पायपुसणी अस्वच्छ ठेवू नका. उंबरठ्यावर बसून कधीही रडू नका किंवा कुणाशीही वाद घालू नका. हे दारिद्र्य आणि लक्ष्मी देवीला आमंत्रण करणे आहे. अनेकांना असं वाटतं की पौर्णिमा लक्ष्मीसाठी आहे, पण माघ पौर्णिमा ही पितृदोषातून मुक्ती मिळवण्यासाठी सुद्धा सर्वोच्च मानली जाते. जर तुम्हाला तुमच्या घरामध्ये पैसा येतो पण आजारपणामध्ये सर्व खर्च होतो, तर समजावं की तुम्हाला अखंड पितृदोष आहे. विशेष उपाय करायचे आहेत. 1 फेब्रुवारीला दुपारी घराच्या दक्षिण दिशेला तोंड करून पितरांच्या नावाने एक दिवा लावा. यामुळे तुम्हाला या उपायाचा पितरांचा आशीर्वाद मिळेल आणि उंबरठ्यावर ठेवलेली ही ती गुप्त वस्तू 10 पट अधिक वेगाने फळ देईल. तुम्हाला असा प्रश्न पडला असेल की मी रात्री 10 नंतर हा उपाय करायला का सांगते? याचं एक शास्त्रीय कारण आहे. 1 फेब्रुवारी 2026ला चंद्राचा प्रभाव रात्रीच्या दुसऱ्या प्रहारामध्ये सर्वाधिक असणार आहे. तेव्हा त्यामुळे रात्री जेव्हा सर्व जग शांत असतं तेव्हा वातावरणातील स्पंदनं, व्हायब्रेशन जे खूप शुद्ध असतात. तुम्ही जेव्हा उंबरठ्यावर कापूर आणि वेलची जाळता तेव्हा त्याचा धूर तुमच्या घराच्या प्रत्येक कोपऱ्यात पोहोचतो आणि वास्तुदोष दूर करतो. यामुळे तुमच्या घरात जर कोणाची करणी बाधा किंवा वाईट नजर किंवा ती असेल तर क्षणभरामध्ये जळून जाईल आणि भस्म होईल. जेव्हा तुम्ही ती जळलेली वेलची आणि नाणे किंवा कापराची रक्षा उचलाल तेव्हा फक्त हाताने उचलू नका. ती वस्तू एका लाल रंगाच्या कागदात किंवा कापडात ठेवा आणि ठेवताना म्हणा, ओम श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मी मम गृहे आगच्छ आगच्छ तिष्ठ तिष्ठ स्वाहा. ओम श्रीं ह्रीं क्लीं लक्ष्मी मम गृहे आगच्छ आगच्छ तिष्ठ तिष्ठ स्वाहा. हा मंत्र म्हणजे माता लक्ष्मीला तुमच्या घरात कायमच बांधून ठेवण्याचं कुलूप आहे. हे गुप्त रहस्य आहे जे अनेक ज्योतिषी सहजासहजी सांगत नाही. तर माझ्या प्रिय मित्रांनो, हे मी उपाय तुम्हाला कुठल्या तरी अंधश्रद्धेवरती आधारित हे उपाय सांगत नाही आहे. आपण आपल्या संस्कृतीमध्ये निसर्गाची पूजा करणं हेच खरे सामर्थ्य आहे. त्यामुळे तुम्ही या कष्टाला आध्यात्मिक उपायाची जोड या जोड द्या, मग बघा तुमची प्रगती कशी होईल. ही माहिती तुमच्यासाठी खूप खूप उपयुक्त आहे. मी खूप अभ्यास करून अनुभवातून हा व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत पोहोचवला आणि जर तुम्हाला माझ्यावरती विश्वास असेल तर तुम्ही स्वतःच हा उपाय नक्की करण्याचा प्रयत्न करा. तर मनापासून लिहा सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुमच्या मनातील इच्छा स्वामी नक्की पूर्ण करत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला इथंच थांबवते. हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद. विश्वास ठेवा, श्रद्धेने केलेला हा उपाय, छोटासा उपाय तुमच्या आयुष्यातील मोठे बदल घडवून आणेल. मी स्वतः हा अनुभव घेतलेला आहे म्हणून आज हा तुम्हाला उपाय सांगते. हा उपाय व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा.